कापूस उत्पादक शेतकऱ्यांनो, कापूस कुठं कुठं हे असा लाल पडायला, लाल पणा दिसायला, त्याच्या कडा लाल दिसायला आता. तर याचं एक माझा स्वतःचा अनुभव सांगतो, ह्या कडा अशा लाल पडायला आता. याला कॅल्शियमची कमतरता आहे आणि पोटॅश. तर हे दोन तुम्ही जर याला नत्र म्हणजे दोन खतं सोडले तर दुसऱ्या कोणी औषधानं कंट्रोल होण्यापेक्षा त्याच्या जडातून ते कंट्रोल. बघा, हे थोडं थोडं लालसर पान दिसायले. तर तुम्ही कॅल्शियम म्हणजे पोटॅश याला हे करा, पेरा. आणि बीटीन वाण हे सगळ्यात खदाड म्हणजे जास्त लांबणं लागते सुरुवातीच्याच काळामध्ये आणि याला <clears throat> लवकर फुलं पाते बोंड्याची धारणा होती. त्याच्यामुळे शक्यतो पहिल्या सुरूच थोडा खताचं नियोजन लावलं तर बघा, हे बघा, इथं हे लाल पडले, तर हे रोग म्हणजे आटोक्यात येऊ शकते. हे प्रत्येक पिकावर याला पडत असते. मग कोणी रिजंट बायर कंपनीचं एक रिजंट आहे, तर ते बघा, याच्यात पांढरी माशीसुद्धा पडलेली आहे. बघा, ही पांढरी माशीसुद्धा पडलेली आहे. हे थ्रिप्स आहेत, हे बघा, हे थ्रिप्स आहेत, हे थ्रिप्स. सध्या कापसावर आपलं सकाळ सकाळी निरीक्षण करा तरुण मुलांनो. कुठेही आपल्या गावामध्ये वेळ न घालता हे सध्या आपले दिवस शेतीमध्ये अति महत्त्वाचे आहेत, अति लक्ष देण्याचे आहेत. आणि तुम्हाला जर हे कापसावरली कीड ओळखायची असेल तर सकाळी सकाळीच ही कीड बाहेर दिसते आणि दिवसा ही पाण्याच्या आतून जाते आणि नंतर माणूस कापसात चक्कर मारायचे दुपारा तर ते दिसत नाही आपल्याला. बघा, हे याला हे याच्या जडावर सुद्धा हे पांढरं पांढरं पडायलेले. तर हे हे मवा आहे सगळा आणि हे मव्याचं रूपांतर नंतर मिलीभगतमध्ये सुद्धा होऊ शकते, कारण मवा खाण्यासाठी मिलीभगत रोग येते आणि मिलीभगत आला तर पीक आपलं आटोक्यातून सुद्धा बाहेर जाऊ शकते. त्याला वेळीच या ठिकाणी तुम्ही उपचार करा, विद्यापीठात फोन करा. विद्यापीठात तसंच जवळपास आपल्या मुलांना, जी तरुण मुलं शेती करतात त्यांना विद्यापीठातल्या एकाही शास्त्रज्ञाचा नंबर नसते त्यांच्याकडे. त्यांच्याकडे नंबर ज्यांनी डायरेक्ट शेती म्हणजे दुकानदारापाशी जातात आणि आमच्या कापसावर असं व्हायला म्हणतात आणि नंतर मग ते त्यांच्या फायद्याचं थोडंफार औषध देतात आणि आपलं आहे ते नुकसान जशाला तसंच राहते. त्याच्यामुळं तुम्ही शास्त्रज्ञासंग संवाद साधा. शास्त्रज्ञ हे खूप तुम्हाला मोलाची भूमिका देतात आणि ते विनामूल्य माहिती देतात. त्यांना जर तुम्ही फोन केला तर खूप आनंद वाटते त्यांना की बाबा शेतकऱ्याच्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी आमचं ज्ञान नक्कीच असं उपयोगी पडावं. अशी सध्या ही कापसाची म्हणजे परिस्थिती आहे. काही मी मुद्दाम हा तुम्हाला प्लॉट दाखवायलो की ज्याच्यावर लाल पडायला लाल हे लाल यायला आहे. तर याचं वेळीच नियोजन जर केलं तरच हे आटोक्यात राहते आणि हे कोकडा बी काही प्रमाणात आलेलं आहे. तर हे करण्यासाठी तुम्ही शास्त्रज्ञाला फोन करा किंवा अनुभवी शेतकरी असेल त्यांना विचारा. पण मी तरी याच्यावर सांगेल की याच्यात पोटॅशची कमतरता आहे, मॅग्नेशियमची कमतरता आहे, हे त्याला अन्न घटक द्या. आणि नत्र ची कमतरता म्हणता येणार नाही. नत्रामुळं असा लालपणा कडाला येत नाही. ते दुय्यम दर्जाचं हे अन्न आहे. तर माझा अनुभवानुसार आज मी याला पोटॅशियम, कॅल्शियम, नायट्रेट चं महालाभ खत वापरणार आहे. आणि त्यानंतर मग त्यासोबत मी 9-24-24 आणलेलं आहे. अशा पद्धतीचं मी आता हे दुसरा डोस कापसाला देणार आहे. फवारणीचं पण औषध आणलेलं आहे. मी तुम्हाला फवारणीचं सुद्धा औषध ज्यावेळेस फवारणार आहे, खत टाकणं आज झालं की उद्या फवारणार आहे, त्यावेळेस उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच याबद्दल माहिती देईल. मी फक्त एवढी माहिती याच्यासाठी द्यायलो की जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, तुकाराम महाराजांना सांगितलेलं आहे. आणि शेतकरी आपल्या गोष्टी शेअर करीत नाही. शेतकऱ्यांना गोष्टी आपल्या शेअर करायला पाहिजेत, कारण आपला समाज कुठं आज कमी उत्पादन होल्यामुळं नैराश्यामध्ये आहे. त्याला शिक्षणाचा खर्च आहे, मुलाच्या लग्नाचा खर्च आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण आपला एकूण एकाला जर सहकार्य केलं, दोन गोष्टी एक प्रेमाच्या जर बोललो किंवा ज्ञानाच्या बोललो तर ते नक्कीच त्याच्यातून सावध होईल की त्याला वाटेल की बाबा आपलं कोणीतरी आपल्याला एक चांगला सल्ला मार्गदर्शन करायला बोलायला, त्याचं मनोबल वाढेल. शेतीमध्ये सगळ्यात अवघड गोष्ट कोरडवाहू शेतकऱ्याची की त्याला सगळं निसर्गाच्यावर अवलंबून राहावं लागते आणि निसर्गानं पाऊस जर पडला तरच त्याचं उत्पादन येते. पुन्हा निसर्गामध्ये रोगाचं बी प्रमाण येते, धुई पडती, म्हणजे सगळे निसर्गानं जर दिलं तरच त्याचं उत्पादन होते. आणि त्याच्यानंतर त्याला मी पहिले म्हणायचा, सुलतानी आणि आसमानी संकटातून शेतकऱ्याला सामोरं जावं लागते आणि त्याला त्याचं जीवन क्रमण करावं लागते. म्हणून या सगळ्या गोष्टीचा आपण बारकाईने अभ्यास केला पाहिजेत. समाज खूप म्हणजे पहिल्यापेक्षा आता स्पीडमध्ये आलेला आहे. 5Gचं नेट म्हणजे नेटवर्क आलेलं आहे. तर त्या 5G प्रमाणे जाण्यासाठी तुम्हाला जे तुमचं ज्ञान आहे, 10वी 12वी, कोणी BA BSc केलेलं आहे, लाजू नका शेतात काम करण्यासाठी, शेतात आपल्याला स्वतःला फॉलोअप घेण्यासाठी आणि आपल्या शेतीचं कसं उत्पादन वाढेल याच्याकडे लक्ष द्या. एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी याच्यानंतर बी तुम्हाला माझे शेतीतले अनुभव बरेच शेअर करणार आहे, जे की तुम्हाला थोडंफार मोटिवेशन नक्कीच येईल. म्हणून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.